जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 29 नोव्हेंबर इसवी सन 1659, मार्गशीर्ष वद्य दशमी, शके 1581, संवत्सर विकारी, वार मंगळवार. काल जिंकलेला किल्ले पन्हाळा बघायला शिवराय रात्रीच निघाले. कालच्या दिवशी स्वराज्यात दाखल झालेला किल्ले पन्हाळा पाहण्यासाठी महाराज काही मावळ्यांसह पन्हाळगडावर हजर झाले. प्रतापगडावर अफजलखान रूपी राक्षसाचा खात्मा करून राजांनी कोणतीच उसंत न घेता थेट वाई, कराड, सातारा आणि नंतर कोल्हापूर भाग स्वराज्यात दाखल करून घेतला. त्यातच किल्ले पन्हाळगड स्वराज्यात दाखल करून राजे पन्हाळ्याला पोहोचले. 29 नोव्हेंबर इसवी सन 1694, व्हिसेरई कोण द विलावर्त हा पोर्तुगीजांकडील जुना मोगल वकील शेख महम्मद याला लिहिलेल्या पत्राची नोंद. आपणाला माहिती आहेच की छत्रपती शिवाजी महाराजांशी आमचे युद्ध झाले तेव्हापासून त्यांचा आणि आमचा तह झालेला नाही. त्यांना आम्ही आमच्या बंदरात कधीच येऊ दिले नाही. इतकेच नव्हे तर प्रत्येक ठिकाणी त्यांच्या आणि आमच्या चकमकी उडतात, मग त्या जमिनीवर असोत वा समुद्रावर असोत. गेल्या वर्षी त्यांनी आमच्या काही नौका आमच्या युद्धनौका शिरल्या व त्यांनी तेथील अनेक नौका जाळून टाकल्या. पकडल्या म्हणून त्यांच्या एक बंदराशिवाय त्यांचे एक खेडे आणि एक प्राचीन देऊळ त्यांनी जाळून टाकले. मी चौलच्या कॅप्टनला त्यांची शक्य ती हानी करण्याची सूचना देत आहे. विसेरई कौट द व्हिलावर्त हा पोर्तुगीजांकडील जुना वकील शेख महम्मद यात लिहिलेल्या पत्राची तारीख होती 29 नोव्हेंबर इसवी सन 1694. 29 नोव्हेंबर इसवी सन 1721 ठरल्याप्रमाणे इंग्रज आणि पोर्तुगीज एकत्रितपणे मराठ्यांच्या कुलाबा किल्ल्यावर हल्ला करण्यासाठी मुंबईहून निघाले. मोहिमेची योजना प्रत्यक्षात आणून पहिला हल्ला मात्र त्यांनी 24 डिसेंबरला केला. आग्र्यांच्या नेतृत्वाखालच्या मराठी आरमारापुढे इंग्रज आणि पोर्तुगीज यांच्या संयुक्त फौजांचे सुद्धा काही चालले नाही. 4 दिवसात धुळदाण उडून इंग्रज मुंबईला परत गेले, तर पोर्तुगीजांना पेशवे थोरले बाजीराव यांच्यासह तह करावा लागला. 29 नोव्हेंबर इसवी सन 1728 दोन्ही सैन्यसागर म्हणजेच मराठ्यांचे आणि गिरीधर व दया बहादूर 29 नोव्हेंबर 1728ला आमझेरा आणि तिर्ला याच्यामधल्या सपाट मैदानी प्रदेशावर एकमेकांवर आदळले. लढाईला तोंड लागले. गिरीधर बहादूर आणि दया बहादूरच्या तुलनेत अनुभवी असलेल्या चिमाजी अप्पांच्या फौजा जीवावर उदार होऊन गनिमीवर कोसळल्या. त्यांचा आवेश इतका भयंकर होता की शत्रूची फळी फुटली. शत्रूची दाणादाण उडायला सुरुवात झाली. मुघल सैन्यही प्रयत्नांची पराकाष्ठा करत होते, पण मराठे त्यांना आवरत नव्हते. गिरिधर बहादूर स्वतः लढाईत हत्तीवर बसून तिरंदाजी करत होता. तिरंदाजी करताना त्याचे 4 भाते रिकामे झाले. ही घनघोर लढाई 5-6 तास सुरू होती. दिवस करू लागला तशी मराठ्यांची सरशी होऊ लागली. तितक्यात गिरिधर बहादूरला गोळी लागली आणि तो मृत्युमुखी पडला आणि थोड्याच अवधीत दया बहादूर देखील ठार झाल्याचे वृत्त आले. आपले सेनानायक पडल्यावर मुघल सैन्याचा धीर सुटला. मराठ्यांचा प्रचंड विजय झाला. आमझेरा येथील छावणी पूर्णपणे लुटण्यात आली. त्यात अनेक हत्ती, घोडे, अमाप द्रव्य, शस्त्रास्त्र हस्तगत झाली. या युद्धात उदाजी पवार यांनी समशेर गाजवली. मल्हारराव होळकर यांनीही पराक्रम केला. अनपेक्षित मोठा विजय झाला. चिमाजी अप्पांच्या मराठी फौजांनी 2 मातब्बर शाही सुभेदार अशरफींचे उमराव पुरते बुडविले. या घटनेने हिंदुस्थानात हाहाकार माजला. सर्वांचे लक्ष या लढाईकडे लागून होते. मराठ्यांना अकस्मात विजय मिळाला. त्यांच्या विजयाचे डंके सर्वत्र वाजू लागले. शत्रूच्या पोटात धडकी भरवणारी अशी ही घटना होती. विजयाची वार्ता टाकोटाक राऊ स्वामींना कळवण्यात आली. त्या दिवशी थोरले बाजीराव पेशवे अंबिकानगर उर्फ नगर जिल्ह्यातील लोणी पेडगाव येथे होते. 29 नोव्हेंबर इसवी सन 1803. 29 नोव्हेंबर इसवी सन 1803 रोजी एका बाजूस इंग्रज आणि दुसऱ्या बाजूस नागपूरकर भोसले व शिंदे यांच्या फौजा होत्या आणि यांच्या दरम्यान लढाई झाली. आडगावची लढाई होण्याची पूर्वी रघुजी भोसल्यांच्या सैन्याची छावणी गाविलगडानजीक आडगाव येथे पडली असून शिंद्यांची फौज त्यांच्या छावणीपासून 5 मैलांच्या आतच सिरसोली येथे होती. रघुजींच्या सैन्याचे आधिपत्य त्यांचा भाऊ व्यंकोजी उर्फ मन्याबापू याचकडे असून त्याजवळ वेळी रघुजींचे सर्व पायदळ, काही फौज व बऱ्याचशा तोफा होत्या. स्टीव्हन्सन या जनरल वेलस्लीचा गाविलगडास वेढा देण्याचा हुकूम झाला असल्यामुळे तो तेथून जवळच येऊन पोचला. जनरल वेलस्ली हा त्याला मदत करण्याकरिता दक्षिणेकडून येत होता. 29 नोव्हेंबर इसवी सन 1838 कोल्हापूरचे छत्रपती शहाजी उर्फ बुवासाहेब महाराज यांचं अकाली निधन झालं. तेव्हा गादीवर 8 वर्षाचे शिवाजी उर्फ बाबासाहेब महाराज आले. गादीवर आलेले बाबासाहेब महाराजांचा स्वभाव शांत आणि मवाळ होता, पण त्यांचे धाकटे बंधू चिमासाहेब हे एक वेगळंच रसायन होतं. 29 नोव्हेंबर इसवी सन 1838 कोल्हापूरचे छत्रपती शहाजी उर्फ बुवासाहेब महाराज यांचं अकाली निधन झालं. तेव्हा गादीवर 8 वर्षाचे शिवाजी उर्फ बाबासाहेब महाराज आले. गादीवर आलेले बाबासाहेब महाराजांचा स्वभाव शांत आणि मवाळ होता, पण त्यांचे धाकटे बंधू चिमासाहेब हे एक वेगळंच रसायन होतं.